आजचा abhang आहे, न मानावी चिंता काही माझे विषयी आता, ज्याने लौकिक हा केला तो हा निवारिता भला. माझे इच्छे काय होणार ते एके ठाय, सुखा आणि दुःखा म्हणे वेगळा मी तुका. याचा अर्थ आहे, लोकांनो, तुम्ही आता माझ्याविषयी काही चिंता करू नका. ज्याने हा माझा एवढा लौकिक वाढविला आहे तोच सर्व संकटाचे निवारण करण्यास समर्थ आहे. माझ्या इच्छेप्रमाणे कोणते काम होणार आहे? तुकाराम महाराज म्हणतात, सुखे आणि दुःखे यापेक्षा मी वेगळा आहे. हरिभक्त हा कसा व किती भगवान श्रीकृष्णावर अवलंबून असतो आणि स्वतः कसा देहात्मबुद्धीतून मुक्त असतो याचे वर्णन या अभंगात आहे. हरिभक्ताला या भौतिक जगात कशाचीही काळजी नसते. त्याला पूर्ण विश्वास असतो की ह्या जगात येणारी सुखे दुःखे दोन्हीही अशाश्वत आहेत, परंतु भगवान श्रीकृष्णांची सेवा ही शाश्वत आहे. या कारणाने हरिभक्त येणाऱ्या संकटाने सुखदुःखाने कधीच विचलित होत नाही, तर आपली भक्ती निष्ठेने निरंतर चालू ठेवतो. त्याला माहीत असते की मात्रा स्पर्शस्तु कौंतेय शीतोष्ण सुखदुःखदा आगमा पायिनो नित्यस्तं तितिक्षस्व भारत. अर्थात हे कौंतेय, तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःखे आहेत ती हिवाळा व उन्हाळा यांच्या येण्या जाण्याप्रमाणे आहेत. हे भरतवंशजा, ती सुखदुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्याने ती क्षुब्ध न होता सहन करण्यास शिकले पाहिजे. जय हरी vitthal.